दहशतवाद विरोधी पथकानं इचलकरंजीतील पिबा पाटील मळ्यातील दुकानावर छापा टाकला असता तिथं गॅस सिलेंडरचा बेकायदेशीर साठा करून तो वाहनामध्ये भरत असल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी दोघांविरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. महादेव काडापुरे आणि विवेक पोतदार अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून चारचाकी वाहनासह तेरा गॅस सिलेंडर, गाडीत गॅस भरण्याची मोटर आणि रोख रक्कम असा दोन लाख अठरा हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान अटक केलेल्या दोघांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजी इथं पी बा पाटील मळ्यातील एका दुकानात बेकायदेशीरपणे गॅस सिलेंडरचा साठा करून तो वाहनांमध्ये भरला जात असल्याची माहिती Kolhapur आतील दहशतवाद विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पथकानं छापा टाकला. यावेळी महादेव काडापुरे, विवेक पोद्दार हे अनधिकृतपणे घरगुती वापराचा गॅस सिलेंडरमधून चारचाकी वाहनात भरत असल्याचं निदर्शनास आलं. त्या ठिकाणी तेरा घरगुती गॅस सिलेंडर, गाडीत गॅस भरण्याची मोटर असा दोन लाख अठरा हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश नगरे यांच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून पोलिसांनी महादेव काडापुरे आणि विवेक पोद्दार या दोघांना अटक केली आहे. न्यायालयानं या दोघांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी दिली.